नमस्कार मित्रांनो, आपण मागील भागामध्ये श्री नवनाथ दर्शन यात्रेमधील दर्शनामध्ये श्री मच्छिंद्रनाथ समाधी दर्शनाचा लाभ घेतला.
Continue on Mohta Devi Temple Road for 2 kilometers.
तर आता आपण पुढे जाणार आहोत माहूरच्या रेणुका मातेचे दर्शन घेण्यासाठी मोहटा येथे. हे मंदिर उंच डोंगरावर वसलेले आहे आणि नगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी शहरापासून पूर्वेस 9 किलोमीटर अंतरावर आहे हे मंदिर. हे मंदिर उंच डोंगरावर तर वसलेले आहेच आणि देवस्थान समितीने या मंदिराचा भव्य असा जीर्णोद्धार केलेला असून भारतामधील सर्वात मोठे श्रीयंत्र आकाराचे हे मंदिर आहे. ही देवी नवसाला पावणारी देवी म्हणूनही ओळखली जाते. मंदिराचा परिसर भव्य दिव्य असा आहे. पार्किंगची खूप छान व्यवस्था केलेली आहे देवस्थानाने. या मंदिराची एक आख्यायिका सांगितली जाते. श्री ब्रह्मचैतन्य नवनाथांनी श्री क्षेत्र उद्धेश्वर येथे सर्व देवी देवतांसाठी भव्य यज्ञ व भांडारा केला होता. त्यावेळी श्री रेणुका मातेचे आवाहन केले होते आणि ज्यावेळेस यज्ञ संपला त्यावेळेस श्री रेणुका मातेने या गर्भगिरी परिसरात वास्तव्य करावे अशी नवनाथांनी देवीस प्रार्थना केलेली होती व देवीने पुढील भविष्योत्तर जाणून योग्य वेळी मी या ठिकाणी प्रगट होईल असे आश्वासन दिले होते. आणि पुढे जनकल्याणासाठी श्री रेणुका माता मोहटा गावात प्रकट झाली आणि त्या देवीची प्रगट झाल्यामुळे या मोहटा गावात प्रगट झालं, त्यामुळे या गावाला नावच मोहटा देवी असं झालं. मित्रांनो, या देवीचा महिमा अगाध आहे आणि ती नवसाला पावणारी आहे.
In 400 meters, turn right.
नवरात्रा उत्सवाच्या काळामध्ये कमीत कमी 15 ते 20 लाख भाविक सहज इथे दर्शनासाठी येऊन जातात. यामध्ये पायी चालणारी भाविकांची संख्या खूप असते आणि मोहटा देवी देवस्थानाने या मंदिराचा भव्य जीर्णोद्धार केला असून भारतातील सर्वात श्री मोठे श्रीयंत्र आकाराचं देवीचं मंदिर म्हणून या देवस्थानाचे नाव लौकिकही आहे. यात राजस्थानी दगडाचे खूप सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. या मंदिरामध्ये 64 योगिनींचं दर्शन होतं आपल्यांना, तसंच अष्टभैरवाचंही दर्शन होतं व दश महाविद्याची स्थापना केलेली आहे. मुख्य म्हणजे मुख्य गाभाऱ्यामध्ये सुवर्ण सिंहासनावर विराजमान असलेल्या मोहटा देवीचे दर्शन झाल्यावर खूप मनाला प्रसन्न वाटतं, नाही का?
नमस्कार मित्रांनो, ट्रॅव्हलर विराजमध्ये आपलं स्वागत आहे.
तर भाविकांच्या सेवेसाठी देवस्थान समितीने सुलभ दर्शनासाठी रांग बारी केलेली आहे.
मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो मोहटा देवी येथील मंदिराचं दर्शन. तर चला आता आपण घेऊयात.
भक्तनिवासही खूप छान छान आहेत. इथे अन्नछत्रालयही चालतं. वाहनतळ, मिनी बस इत्यादी सुखसुविधाही इथे सर्व सुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत. ॲम्ब्युलन्सही ठेवलेले आहेत. जे ज्येष्ठ नागरिक असतात त्यांना लिफ्ट सोयही केलेली आहेत.
या देवीची आख्यायिका अशीही एक अजून एक आहेत की ज्यावेळेस निजाम राजवट होती त्यावेळेस मानवर परिवारातील म्हशी चरत चरत मोठ्या गावामध्ये आल्या होत्या.
माझ्या बाळ्याला तिला
त्या बेवारस बघून गावकऱ्यांनी त्या ठेवून घेतल्या आणि काही दिवसानंतर जेव्हा निजामाचे सैनिक म्हशींचा शोध घेण्यासाठी मोठ्या गावामध्ये आले त्यावेळी निजामाची जरा प्रचंड होती.
सर्वांनी सोबत चाला बरं का, चुकून जात.
आता लोकांना वाटलं की आपली काही खैर नाही, अशा भीतीने ग्रामस्थांनी त्यावेळी देवीची करुणा भाकली का आम्हाला वाचव बाबा देवी मा. तर निजामाचे सैनिक गावात येऊन तपासणी करत असताना देवीच्या कृपेने ज्या म्हशी काळ्या रंगाच्या होत्या त्या पांढऱ्या रंगाच्या दिसू लागल्या. या म्हशी आपल्या नाहीत म्हणून ते सैनिक परत माघारी गेले आणि गावावरील संकट टळले. सर्व ग्रामस्थांनी ज्यावेळेस देवीचे मनोमन प्रार्थना करून आभार मानले की आम्हाला तू या संकटातून सोडवलं आणि आजही त्याप्रती ऋण व्यक्त करण्यासाठी मोहटा येथील दहिफळे घराण्यातील वंशज आजही दूध, तूप इत्यादी दुग्धजन्य पदार्थ विकत नाही. अशा प्रकारची आख्यायिका काही तिथे सांगितली जाते. अशा प्रकारचं हे भव्य मंदिर आहे, आपण दर्शन करू शकतात.
अहो, शक्तीपीठ आहे ते.
हे समोर आपण गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत. आता समोर मूर्ती दिसते तुम्हाला मातेची, प्रसन्न वाटतंय मूर्ती बघून. फोटोग्राफी मंदिरात बंद असल्यामुळे मला काही शूटिंग करता नाही आली. तर हा भव्य परिसर तुम्ही बघू शकता. इथून आजूबाजूचा सर्व परिसर दिसत आहे. मंदिरावर हे स्तूपही खूप छान दिसत आहे. म्हणजे श्रीयंत्र आकाराचे ते स्तूप बनवलेले आहेत सर्व आणि पूर्ण राजस्थानी कारागिरांनी तसेच मार्बलमध्ये बनवण्यात आलेलं आहे मंदिर. 64 योगिनींचंही येथे दर्शन आपण घेतलंच मगाशी. खूप मोठे परिसरामध्ये मंदिर बांधण्यात आलं आहे प्रशासनातर्फे, मंदिर प्रशासनातर्फे. हे बघा खांब बघा किती मोठा आहेत आणि मागच्या साईडला देवीच्या मागच्या साईडला आपण फोटोही काढू शकतो. हा बघा मंदिरात नाही घेतात पण मागच्या साईडला त्यांनी तशी व्यवस्था केली आहे. आपण इथे मनमुराद आनंद लुटू शकतो लाईव्ह देवीचा. तर मोहटा देवीचं आपण पूर्ण दर्शन घेतलं आहे. तर आता आपण देवीचं दर्शन घेऊन आता आपला ब्लॉग संपवतो आहोत. तर मित्रांनो, आपल्याला मोहटा देवीचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने जाऊ शकता आणि दर्शन घेऊ शकता. तर चला मग आता तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करण्यास विसरू नका.
आता पुढे आपण नवनाथांमधील दर्शन घेणारच आहोत. तर आता आपण आज देवीचे दर्शन घेतले. सुंदर असे दर्शन झाले आहेत मातेचं आपल्यांना. तर आपण आता मंदिराच्या खाली बाहेर आलेलो आहोत. सुंदर असं मंदिर दिसतंय आपल्यांना, बघा.